हो या केस मध्ये जर घटनाक्रम पूर्ण पाहण्यात आला आणि अशा दिसून आला की त्या दिवशी रात्री यावेळी हे घटना घडला त्यावेळी वर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या या केसची जबाबदारी घ्यावी इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयानमध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता ड्रायव्हर त्याचे नंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता रात्री अकरा वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्याने थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडून जे मोबाईल सो त्यांचे ताब्यात ठेवला आणि यांना त्यांचे घरी दाबून ठेवला त्यांना कोणाशीही बोलायचे नाही कुठेही जायचे नाही आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडा ओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले याचे नंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता परवा त्यांना शोधून क्राईम ब्रांच कडे आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती आणि काल काही मधल्या काही गोष्टी प्राथमिक करण्यात आली आणि नंतर काल गुन्हा तीनशे बयालीस तीनशे पैसठ आणि तीनशे अडसठ रॉंगफुल फुल कन्फाईनमेंट किडनॅपिंग आणि दमदाटी अशा प्रकारचे गुन्हा आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेले आहे एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे त्यांना आज कोर्टात प्रोड्यूस करण्यात येते दुसरा जे आरोपी आहे ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये असल्यामुळे त्याचे प्रोसिजर करून त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई करण्यात येईल

ते का, काही तुम्ही वेगळा बोलले काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ तुम्हाला प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली आता पूर्ण संपूर्ण हे आ, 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 आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पंच स्पॉट चे झालेली आहे आता आज त्याचे प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया